हाय, हॅलो, नमस्कार. मी मनस्वी, तुमचे माझ्या एका व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. तर इथे चालू होतं माझं फ्रीज साफ करायचं. तर मुलं सांभाळून मी फ्रीज वगैरे कसं साफ करत बसते, काय करणार ना, करावं तर लागतंच, कारण ते नाही साफ केलं तर आठवड्याने 2 आठवड्याने तरी साफ करावं लागतं. कारण एखादी घाण राहिली ना आतमध्ये, मग तशीच घाण एकदा ठेवला ना की मग तो करायला कंटाळा येतो. आणि मुलगा तर एवढा त्रास देतो, तीनदा तीनदा जो पाणी सांडतो, कारण मला स्वच्छ असं करून मग धुवून घेते मी पूर्ण. जे डोर वगैरे असतात ते ते भांडी वगैरे घासलेली घासून ठेवते. तर काय झालं, स्वराच्या पप्पांना नव्हतं बरं 2-3 दिवस, तर ते घरी होते. मग म्हटले चला, म्हटले ते घरी आहेत तर मग ते आपले कामं तरी होऊन जातील ना, म्हणून मी रात्री फ्रीज जेवल्यानंतर काढून घेतला, कारण फ्रीज साफ करायचा होता. म्हटले चला आधी फ्रीज साफ करून घ्यावा. मग इथं भांडी वगैरे घासल्यानंतर फ्रीज काढला, कारण तिकडलं आवरायचं चालू होतं. मग इकडे मी फ्रीज घेतलं होतं धुवून, तर असं धुतलं, घासून वगैरे घेऊन एक साईड म्हणजे डोअर जसं घासलं त्याचं पुसून वगैरे कोरडं करून घेतलं आणि मग जे काय होतं ते त्याच्यामध्ये लावून घेतलं. कारण काचेच्या भांड्या बॉटल्स वगैरे असतात, तर ते मुलं सारखे इकडून तिकडून फिरत असतात, मग त्यांना गावलं की एकदा लावलं वाट म्हणून समजायचं. मग त्यापेक्षा पहिलं लावून घेते आणि मग दुसऱ्या साईडचं सगळं काढून परातीत भरून ठेवते, ते बाजूला ठेवायचं आणि मग दुसरा जो भाग असतो फ्रीजचा तो घासून घ्यायचा पूर्ण स्वच्छ करून, असा आतून बाहेरून पूर्ण मी साफ करून घेते. मग काय होतं, क्लीनला पण आपल्याला कठीण जात नाही आणि किती मुलांनी त्रास दिला तरी असं वाटत नाही की फ्रीज साफ करताना मुलं त्रास देत आहेत म्हणून. हा त्यांचं ये तर सारखं चालूच होतं, मला त्यांच्यावर पण लक्ष होतं, कारण मी फ्रीजमधलं जे काही आपण पाणी वगैरे मारलं होतं थोडंसं, तर ते पाणी सांडलं होतं, त्यामुळं ती पडण्याची शक्यता, त्यामुळे त्यांच्यावरती लक्ष सारखं होतं, त्यांचं सारखं तिकडं काय काढून ठेवले काय नाही ते बघण्यासाठी. मग हे असं साफ करून घेतलं ना मग काही वाटत नाही आपल्याला. आठवड्यातून एकदा किंवा 2 आठवड्यातून काढलं ना की जास्त घाण पण होत नाही, मग पटपट पटपट करता पण येतं आपल्याला. काढून घ्यायची भांडी, पटकन पुसून घ्यायचं, एवढं इझी असतं. तर त्या व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि काय होतं, शिवांश खूप त्रास देतो, त्यामुळे मला दुपारचं असं काम करता येत नाही. दुपारी म्हटलं ना तर प्रचंड त्रास देतो, काही घरात खाली म्हणून पडलेलं ठेवून देत नाही किंवा वर उचलून ठेवलं ना तर पुन्हा ते घरी काढून ठेवणार, एवढं त्याचं चालू असतंय. त्यामुळे मला काय असेल ते ते स्वराचे पप्पा एखाद्या दिवशी घरी असतात ना तेव्हाच करून घ्यावं लागतं. तर अशी आहे माझी कामं चालू होती, एक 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 आवरून मग एक एक साईडचं काढायचं.
आणि चाललं होतं आणि जेवायच्या आधीच चालू होतं मिठू, कारण मिठूला त्याचे मालक न्यायला आले होते. मग ते त्या दिवशी आले होते गावावरनं. म्हटले चला मिठू पण आहे तर मिठूशी थोड्याशा गप्पा माराव्या. तर ते मी इकडे किचनमध्ये भाजी साफ करायला बसली होती, तेवढ्यात तो छान असा तिच्याशी बोलत होता, दीदी. आणि ती जशी बोलते ना तसा बोलायचं त्याचं चालू होतं. म्हणून म्हटले चला त्याचाही व्हिडिओ काढावा. तर ह्याच्या पुढे त्याचाही व्हिडिओ आहे, तर तो पण पहा.
त्याला स्वरा म्हणायला शिक.
उठ दीदी.
भूक लागली.
भूक लागली, भूक लागली. खायला हवं, खायला हवं. भूक लागली तुला, भूक लागली. ए मिठू, भूक लागली. ए मिठू, तुला भूक लागली, खायला देऊ का? ए मिठू, मिठू, ए तुला काही खायला देऊ का?
स्वरा बोलायची ग बसली ना की ओरडत बसतात, ओ दीदी, ओ दीदी.
उडडी.
स्वरा गप बसली ना कुठेतरी जाऊन की बोंबलत बसतात, ओ दीदी. जाऊ दे, तुम्ही बोलत नाही ना, मग दीदीला पाठवते. दीदीला पाठवूत ना.
उठून जागा सोडा.
जागा सुरू काय नको यांच्याशी बोलू.
गेली दीदी, जाऊ दे, नाही येणार, रागवली ती. हा, तू बोलत नाही ना तुम्ही. द्या बघू दीदीला आवाज, कुठे गेली? दीदीला आवाज दे. कुठे गेली तुमची दीदी? खायला देत नाही ना? द्या लवकर आवाज. बापरे, दीदी गेली नको. दिसत नाही आता, ओरडतोय. गेली. चपाती आणाय गेली. बोलव लवकर.
मी त्याला चपाती.
अरे नको, तू तू चपातीचं भांडं घेऊनच आ.
इकडं.
जवळ ठेव पप्पांच्या इथं.
आणि हे नेऊन ठेव जागेवर सगळं.
मिठू, दीदीला आवाज दे. दीदी चपाती देते का बघ. मिरची आणाय सांग दीदीला. दीदीला म्हणा, दीदी खायला दे मला. द्या. ओ दीदी ये, बोलव चल लवकर. कुठे गेली तुझी दीदी? बरोबर मी किचनमध्ये बसले तर ओरडतोय मोठ्या मोठ्याने, दीदी ओ दीदी. आणि स्वरा बसली होती TV बघत, त्यांच्याकडे लक्ष नव्हतं ना, मग तो ओरडत होता. जसा स्वरा इथं आली आणि मी मोबाईल घेतला ना, तसा पोपट गप. दोघंच्या दोघं. किती चला काय ह्याला माहिती आहे स्वरा नाही आहे इथं. स्वरा नाही आहे ना, तो फिरतोय पण बोलत नाही आहे पोपट. नाही आहे दीदी. त्यांनी बघितलं नाही वाटतं तिकडे जाताना, म्हणून हा शांत तिकडे टक लावून बसलाय. उलटा उभा होता ना, त्यामुळे फिरतोय. स्वरा कुठं दिसेना झाली त्याला. शोधतोय बघ कसं तिला. कुठे गेली दीदी? नाही आहे तिकडं. किचनमध्ये लक्ष आहे त्याचा. ह्याने बघितले ना तिला जाताना, त्यामुळे हा शांत बसलाय. कुठे गेली बघ. अरे बाबू, ओ दीदी, आवाज दे दीदीला. चल लवकर, जोरात ना. कसं काय होतं ना, पण समजतं की मी मोबाईल घेऊन बसले. बरोबर स्वराला आपण घालवले तिकडं. चल, कोण नाही तर चला बघू आपण सगळीच तिकडं आता. बरोबर आवाज देईल दीदी.